शेतकरी 630 दिवसापासून उपोषणास बसले आहे, मग सरकार काय झोपले का? विष्णू कारमपुरी महाराज. उपोषण आंदोलनाची दखल घ्या, अन्यथा रस्त्यावर उतरू, उपोषण आंदोलकांचा इशारा. सोलापूर दिनांक 27/6/2025. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पूनम गेट येथे आंदोलन गेट येथे उपोषणास बसलेल्या सर्व उपोषणकर्त्यांना पाठिंबा व शासन प्रशासनाचे निषेध करण्यासाठी महाराष्ट्र कामगार सेना व उपोषणकर्त्यांचे संयुक्त निदर्शनाने कार्यक्रमात प्रसंगी बोलताना महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेश अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज म्हणाले की, शेतकरी, कष्टकरी, महिला व संघटना 630 दिवसांपासून उपोषण करीत आहेत, मग शासन काय व प्रशासन झोपलीये का? अशी टीका महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी केले आणि आंदोलकांची त्वरित दखल घ्या, अन्यथा व उपोषणकर्त्यांसह रस्त्यावर उतरू आंदोलन करणार असाही इशारा त्यांनी दिला. महाराष्ट्र कामगार सेना व उपोषण आंदोलकांसह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पूनम गेट येथे निदर्शनाने कार्यक्रम करण्यात आले. विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली व मूळ मालक संघटनेचे रावसाहेब वैगिरे, खडीप क्रेशर संघटनेचे सीताराम माने, बालाजी नल्ला, श्री वीरभद्र महिला मंडळाचे संस्थापिका संगीता बिराजदार, आरबी दयावान संघटनेचे विश्वभूषण कांबळे, पत्रकार तालीम सलीम शेख, महिला प्रमुख रेखा अडकी आदी प्रमुखांच्या उपस्थितीत निदर्शनाने करण्यात आलेले. यावेळी निदर्शकांनी उपोषणकर्त्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या शासनाचा अधिकार असो, झोपेचा सोंग घेतलेल्या सरकारचा अधिकार असो, मुख्यमंत्री हाय हाय, पालकमंत्री हाय हाय, सत्ताधिकारी सर्व मंत्र्यांचा अधिकार असो, मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा अशी घोषणा दिल्या. त्यानंतर उपोषण करणाऱ्या संघटनेच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपले विचार मांडून शासन व प्रशासनाने निषेध नोंदविले. सदर आंदोलनात वरील प्रमुखांसह विठ्ठल कुराडकर, सोहेल शेख, राजू फिरंगे, शिवा डोळके, दीपक दुधाळे, रामचंद्र रासमल, प्रशांत जक्का, सतीश भैरी, गुरुनाथ कोळी, प्रसाद जगताप, संतोष जाधव, राधिका मिठा, सविता दासरी, लक्ष्मी गुठला, लक्ष्मीबाई मालपुरी, राणी दासरी, जमुनाबाई बिरणवाले यांच्यासह मोठ्या प्रमाणात नागरिक व बंधू भगिनी उपस्थित होते. उपोषणकर्ते व महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने शासनाचे निषेध करण्यासाठी व उपोषण आंदोलनाकडे लक्ष वेधण्यासाठी संयुक्त भव्य निदर्शनाने नोंदविण्यात आले. सदर प्रसंगी संगीता बिराजदार, रेखा आडकी, सिद्धाराम माने, बालाजी नल्ला, रावसाहेब वगिरे, विष्णुभूषण कांबळे, विठ्ठल कुराडकर, सोहेल शेख यांच्यासह निदर्शक बंधू भगिनी मोठ्या संख्येने दिसत आहेत.
कोण म्हणताय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणताय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी, कामगार मंत्री.
हाय हाय. हाय हाय. हाय हाय. हाय हाय.
600 दिवसापासून आंदोलनाला बसलेल्या उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी एक दिवसापासून 600 दिवस म्हणजे महिना आला, 2 महिने आले, 3 महिने आले, वर्ष गेले, 2 वर्ष झाले. अशा आंदोलकांना कुठं स्फूर्ती यावी, त्याचबरोबर या लोकशाही राज्यामध्ये लोकशाहीला काय बळकटी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आणि निष्क्रिय सरकारच्या विरोधात शासन आणि प्रशासन किती दुर्लक्ष करत आहेत या बाबतीमध्ये एक मूठ करून निदर्शने कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र. आज महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने सोलापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर म्हणजेच पूनम गेट, आंदोलन गेट जवळ जवळजवळ 8 ते 10 आंदोलक, उपोषण आंदोलक या ठिकाणी कार्यकर्ते बसलेले आहेत. त्याचबरोबर महिला बसलेल्या आहेत. त्यांच्या समस्या वेगवेगळ्या आहेत. प्रामुख्याने 630 दिवस झाले, एक महिन्यापासून 630 दिवसाच्या मोठ्या प्रमाणामध्ये बसलेले आहेत. यांच्याकडे शासन प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. हे लक्ष वेधण्यासाठी आणि त्याचबरोबर या सुस्त प्रशासनाला जागरूक करण्यासाठी आणि दुर्लक्ष करण्याच्या या बेजबाबदार सरकारला जागरूक करण्यासाठी, त्याचा निषेध करण्यासाठी आणि या सर्व कामगार हे बसलेल्या उपोषण करताना एकत्रित करून त्यांना एक आपला पाठिंबा देण्यासाठी, त्यांना ऊर्जा निर्माण करण्यासाठी आज आंदोलन ठिकाणी झालेलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आपापल्या संघटना, आपापल्या प्रतिनिधी आपल्या व्यथा मांडल्या आहेत, त्यांच्या समस्या मांडलेल्या आहेत आणि त्या व्यथा शासनाने ऐकला असं मी गृहीत धरतो. नाही ऐकल्यास परत एकदा ऐकवण्याचा प्रयत्न करतो, पण लवकरात लवकर यांच्या समस्या सोडवा, नाहीतर आम्ही तुमची खुर्ची ठेवणार नाही, तुम्हाला खुर्चीवर बसू देणार नाही, अशा इशारा देतो सर्वांच्या वतीने. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथं का राजकारण खेळायला आलेले नाही आणि आमच्या भागामध्ये खूप वरचा विषय आहे, बरेच लोकांचा घर उद्ध्वस्त झालेले आहे. जिल्हाधिकाऱ्याला 3 ते 4 वर्षापासून असं सांगत सांगत आम्ही तोंडी बी गेलो, लेखी तक्रार बी दिलेली आहे. लास्टला आम्हाला पर्याय आला की रोडवर बसणं. हे जे लायसन आहे हद्दवाढमध्ये MIDC मध्ये हे अक्कलकोट नाका ह्या हद्दीतच का? आयुक्त साहेबांचा काल चर्चा झाली माझा, ग्रामीणला देता येतंय का, खेडेगावात देता येते का? हे फूटवेअर म्हणजे काय आहे? तुमचं लायसन काय आहे? आणि तुमचे लायसन जे डेट संपलं असेल तर सुद्धा तुम्ही रिन्यू करू शकत नाही. आज मी 28 तारखेपासून आंदोलन घेत आहे, आतापर्यंत कुठलाही अधिकारी का बसली बाई, तुझा काय प्रश्न आहे हे पण विचारलं तयार नाही. साहेब तुम्हाला सांगतो, हे मी राजकारणाचं भाषा बोलायला आलेले नाही. मी बाबासाहेब चळवळमध्ये आता 20 ते 25 वर्षापासून काम करत आलेले आहे. त्या विषयावर छोटीशी माझं एक वीरभद्र महिला मंडळ म्हणून एक संस्था ओपनिंग केले. मला समाजसेवाच्या कामाची आवड आहे म्हणून त्या माध्यमातून आम्ही इथपर्यंत माझ्या महिलाला सहकार्य करतो. फक्त की मला जे म्हणायचं आहे, राजेश हंचटे, राजू कोकंडावाला जो कंपनीवाला आहे त्यांचा तात्काळ आयुक्त साहेबाला एवढा विनंती काल स्वतः जाऊन केलेलं आहे, त्यांचा दोन्हीचे लायसन्स रद्द करावं आणि त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावं. साहेबांचं मत आहे, आमचं पंढरपूरचा यात्रा आहे, तुमचे आंदोलन स्थगित ठेवा, तुम्ही तिथून आम्ही तिथं आल्यानंतर आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो. सॅम्पल आमचा प्रयत्न चालू आहे, हे साहेबांचा विषय झालेले आहे. दुसरा विषय साहेब, सोलापूर महानगरपालिकेच्या हद्दीत असणारे दास कंपनी, दास कंपनीला जे कंत्राट दिलेले आहे महापालिकाने, प्रत्येक हद्दवाडामध्ये ड्रेनेज जे चालू केलेले आहे, ड्रेनेजला पाईप अटॅच केले, पुढे जायला प्रवासला पाणी नाही. एकांच्या घरात असे खड्डे पडले, ड्रेनेज मधनं पाणी भरून आळ्या बाहेर येऊन त्यांच्या घराघरी घरात चालले, तरी हे महापालिकेने दक्षता घ्यायला तयार नाही. दास कंपनीकडे जावा, सेपल मॅडमकडे जावा, पेंटर साहेबाकडे जावा, एकावर एक टाळाटाळी करायला लागले. त्याच्यामुळे साहेब तुम्हाला मी राजकारणाचं भाषा बोलत नाही. बुधवारी दिवस तुम्ही जे म्हणता रस्ता रोको आंदोलन, तुम्ही कधी बी रात्री आवाज द्या, बेरात्री आमच्यासाठी तुम्ही एवढं झटता.
बुधवारी गेंटल चौक ते अशोक चौक मार्गी रोड रस्ता रोको आंदोलन तिथं तयार आहे, करायला तयार आहे. जेवढं आमच्या आंदोलनधारक आहे, महिला असो, जेंट्स असो, घरोघरी प्रत्येकाने उठून आम्ही रस्ता रोको आंदोलन करतो. आमची फक्त महानगरपालिकेला एवढं विनंती आहे, दास कंपनीला तात्काळ ताब्यात घ्यावं, त्यांच्यावर कारवाई करावं. जिथं जिथं अडचण आहे, अतिक्रम असो, ड्रेनेज लाईन असो, गटर असो, रोड असो, तेवढं करून द्यायचं. नसेल ते अधिकार त्यांच्या ताब्यातलं, त्यांना जे दिलेले आहे दास कंपनीवाल्याला, त्यांचे लायसन्स रद्द करून त्यांनी बंद करायला पाहिजे. नसेल तर बुधवारी आम्ही 11 वाजता अशोक चौकचा रस्ता मार्गी तिथं रस्ता रोको आंदोलन चालू करणार आहे.